स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वाटलं असेल मी श्री स्वामी समर्थ का म्हणालो. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या भूमीत, कर्मभूमीत, पावन झालेल्या भूमीत जे कृत्य घडलं त्या कृत्याविषयी बोलायला मी आलोय. अर्थात मला हा प्रश्न विचारला जाणार होता जो विचारला गेला आहे, कुलकर्णी यावर का बोलत नाहीस, तुझी जीभ का गप्प बंद आहे, तुझी चालत नाही, दातखिळ बसली का, वगैरे वगैरे असे प्रश्न अनेकांनी मला विचारले. अक्कलकोटला काय झालं? अक्कलकोटला प्रवीण गायकवाड या संभाजी ब्रिगेड या संस्थेच्या प्रमुखाला काळं फासण्यात आलं. त्याचं कारण समर्थांविषयी असंबद्ध बोलणे, अवमानजनक बोलणे आणि संभाजी ब्रिगेड या संस्थेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असणे, त्यांना संभाजी राजे ब्रिगेड, छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं काहीतरी नाव ठेवण्यापेक्षा संभाजी ब्रिगेड असं नाव ठेवलं गेलं आणि शिवाजी संभाजी असा एकेरी उल्लेख केला की त्याच्यावरती हे तुटून पडतात. त्या लोकांच्या बाबत एका जातीचा दुस्वास करणाऱ्या नेत्यांना काळं फासलं, ही घटना घडली. मी अजून एकदा स्पष्ट करतो, कोणत्याही हल्ल्याला असं समर्थन करून ते योग्य होतं असं म्हणता येत नाही. हल्ला कोणीही कोणावर करो तो समर्थनीय असूच शकत नाही. लोकशाही मार्गाने समज देणे आवश्यक असतं. जशी कोणतीही कृती न करता समज दिली होती Mumbai च्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या एका ज्ञानेश महाराव नावाच्या विद्वान गृहस्थाला, आणि त्यांनी शाब्दिक चर्चेमध्येच माफी मागितली होती, मी करणार नाही असं म्हणाले होते. नंतर घुमजाव केलं, माझाही उल्लेख करीत त्या कुलकर्ण्यांचा एक ब्लॉग आला होता असं सांगितलं होतं. त्याला म्हणतात हल्ला न करता समज देणं. या कोण दोन चार लोकांनी त्यांच्या अंग तोंडाला काळं लावलं, मग काळं लावलं की तो हत्येचा कट झाला आणि हा कट लगेच सरकारने केलाय असं झालं. अशा हल्ल्याचा मी निषेध करतो. वाटू नये तुम्हाला की हलक्या सलक्या वाक्यात बोललं. अशा हल्ल्याचा मी निषेध करतो कारण मी अशा हल्ल्याचा आधीही निषेध केला आहे.
निषेध करणं आवश्यक आहे. अशा हल्ल्याचं समर्थन करता येत नसतं. कोणाच्या तोंडाला काळं लावलं याचा आनंद वाटण्याचं कारण नाही. या हल्ल्याचा निषेध केला पाहिजे, तो मी करतोय. आता जरा पुढे काही गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. हल्ला किती भयंकर होता, दृश्य बघायची आहेत, बघा. थोडे दाखवतो, फार नाही, पुन्हा ते येतं अजून मध्ये आमच्यात घुसणार, त्याच्यामुळे फार नाही दाखवत, थोडं दाखवतो. बरं, या प्रकारामध्ये म्हणजे हे दाखवलं की उल्लंघन होईल. आता मी पुढे दाखवणार आहे ते कधी उल्लंघन नसतं होत, कारण त्या बिचाऱ्यांची इज्जत इज्जत नसते ना, म्हणून होत नाही तसं. काय आहे, अशीच घटना काही वर्षापूर्वी भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत घडली होती Pune त, पिंपरी चिंचवडला. त्यांनाही अशीच शाई फेकली गेली होती, तोंडाला काळं लावलं होतं. ते दृश्य बघायचे, बघा. आता या शाई फेकीनंतर फेकणाऱ्यांचं वकीलपत्र घेणारी माणसं या जगात होती आणि शाई फेकली हे योग्यच केलं, ते त्यांच्या भावनांचं प्रकटीकरण होतं असं म्हणणारी ही माणसं इथे होती. चंद्रकांत पाटलांवरती शाई फेकली. मी उदाहरणं तीच देतोय नेमकी जी तुम्हाला हवी आहेत. प्रवीण गायकवाड मराठा संघटनेचे नेते, चंद्रकांत पाटील मराठा आपल्या संघटनेचे नेते, त्यांच्यावरही शाई फेकली आहे, यांच्यावरही शाई फेकली आहे. या शाई फेकणाऱ्या माणसांचं समर्थन करून त्याचं वकीलपत्र घेऊन ती घटना योग्य कशी होती असं सांगणारी माणसं इकडे शाई फेकणाऱ्या माणसांना दहशतवादी आणि खुनी संबोधतायत. आहे का नाही गंमत? माणसं तीच, त्याच जातीची, त्याच घाटाची, त्याच वानाची, त्याच मातीची, त्याच पद्धतीची, पण चंद्रकांत पाटलावर शाई फेकली की ते योग्य कृती असते, प्रवीण गायकवाडांच्या वरती शाई फेकली की ते मात्र प्रवीण गायकवाडांच्या हत्येचा कट असतो, हे काय सांस्कृतिक अधपतन असतं, ही पतनाची सुरुवात असते, वगैरे वगैरे वगैरे. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुद्धा हिरिहिरीनं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते सुद्धा हिरिहिरीनं पुढे येऊ लागतात. मला काही दाखवायचंय, मला काही दाखवायचंय.
एक व्यक्ती आहे जे जिजाऊ महासाहेबांच्या वंशातले कुठले तरी असतील, त्यांचं नाव नामदेवराव जाधव. या नामदेवराव जाधवांनी काय केलं? शरद पवारांच्या वरती आरोप केले. नामदेवराव जाधवांच्या सोबत काय झालं बघा, पाहिलं? राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याने नामदेवरावांच्या वरती हल्ला केला, त्यांना शाई लावली आणि सांगितलं की आमच्यावर, आमच्या नेत्यावर आरोप कराल तर असंच केलं जाईल. याचा निषेध करणारे आताचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, मग रोहित पवार असतील, अजून कोणी असेल, त्यांनी नामदेवराव जाधवांना शाई लावल्याचा निषेध केला होता का? तेही मराठाच होते होते ना? म्हणजे नामदेवरावांना शाई लावली, निषेध नाही. चंद्रकांत पाटलांना शाई लावली, निषेध नाही. प्रवीण गायकवाडांना शाई लावली, अतिरेकी, निषेध, फारच वाईट घडायला लागलाय. अरे आदर्श घ्यायचा आहे तर चंद्रकांत पाटलांच्या पासून घ्या. शाई लावल्यावर सुद्धा काय बोलले ते ऐका.
आज मी खूप सर्वसामान्य माणसांना भेटलो, खूपच. अजूनही कोणी असेल तर मी थांबून भेटायला तयार आहे. त्यामुळे कलेक्टरांनी काळजी म्हणून जी काही हे घेतली प्रिकॉशन, हे काही होऊ नये म्हणून, तर त्यांना म्हटलं काही होत नाही आणि जे व्हायचं असेल ते काही चुकत नाही. आणि मी कशालाही तयार असतो. माझ्या बॅगेमध्ये आठ शर्ट असतात, त्यामुळे शाई फेकली की दुसरं शर्ट घालायचं, लगेच सुरू. दोनदा शाई फेकली, दोन्ही वेळेला तिसऱ्या मिनिटाला मी बाहेर पडलो. सोलापूरला तर माझ्या शाई फेकण्यानंतर मी पाचशे निवेदनं स्वीकारले, कारण त्यादिवशी गर्दीचा फायदा घेऊनच त्यांनी शाई फेकली. त्यामुळे मी कलेक्टरना म्हटलं की बा इतकी ओव्हर सिक्युरिटी आणि सर्वसामान्य माणसांना त्रास होणं बरोबर नाही. ते त्यांनी मान्य केलं की.
ऐकलं? आता हे सगळं एकदा डोक्यात आलं की मी तर जाधवांच्या शाईचा निषेध केला होता, दादांच्या शाईचा निषेध केला होता, मी प्रवीण गायकवाडांच्या शाई लावण्याचा निषेध व्यक्त करतो. माझं म्हणणं इतकंच आहे की आता निषेध व्यक्त करून अतिरेकी म्हणणारे त्याही प्रकाराला अतिरेकी म्हणतील का, तोही जीव घेण्याचा प्रयत्न म्हणतील का? एवढा साधा सरळ प्रश्न आहे. नमस्कार.